हाय गाईज,
पकड.
कशाला माकरा कचरलं का?
स्वागत है हमारे नए वीडियो में.
जयदेव जयदेव. फोटोच खपत नाही. हाय गाईज, हमारे ब्लॉग में तुम्हारा welcome आहे. तर आज का प्लॅन नाही कुठं जावाचा, तर बघू कुठं ना कुठं दौरा असतो, तर गेलो तर दाखवीत, बघत राहा तुम्ही फक्त लाईक बिक करा. तर गाईज तुम्हाला बोललेलो मी कुठं ना कुठं दौरा असेल, तर आता आम्ही चाललो जांभळा चोराला. कॉल केलता की नाही, जिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला. काही सगळं बारीक बारीक चोर आहे, त्यांच्यावर न्याय भरा. गावांच्या जांभळी चोराला आलं नाही, खाऊन दाखवतो तुम्हाला, फक्त बघा. काही जो पण माहिती असेल तुम्हाला. कशाला माकरा कचरलं? भेटले का जांभळा? बा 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 बा, आवरी जास्त आहे ती,
हातावर करून भेटली,
ठेव ठेव, लपून ठेव, लपून ठेव.
ही जास्त ही आवरी नको.
हातावर करून भेटली नाही, हलवून येत नाही बरं.
काय बोलतो?
असं येऊ.
पोट दाखव तुझा, पोट दाखव, दाखव. टी शर्ट कर वरती. अरे दाखव, दाखव ना एकदा एकदा, झलक झलक.
काम पण
अरे ते खराबच केलेले.
वा वा वा.
माणूस आहे.
बस, काही काम नाही, तू उतरू दे.
धर.
उतर उतर, नाही
करता नाही मग कानाला करता.
गाई जाता हे जांभली काही भेटले नाही जांभला, पुढच्या जांभलीवर गेल्यावर दाखवतो. हे कसला स्ट्रगल
सीडी घेऊन आलो गाईस.
गाईच आपली.
आपलीच जमला.
बाबा माफ कर. हाय गाईज बोल, याला बोलवतो का
हाय गाइस, आप सभी लोग स्वागत है हमारे नए वीडियो में. तर गाइस आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काय पाहिजे ते करा.
कमेंट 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 करा.
कमेंट, हा सॉरी, कमेंट पण करा.
अजून?
अजून गामला खावाला या फक्त पाचशे रुपये डझन.
पाचशे रुपये डझन आवर लय होत आहे.
माकर
जांभळं भेटली का?
काय बोलतेस?
जांभला खाव खुद जान जाओ,
काय काय
जांभला खाव खुद जान जाओ. ए, या धरा ना.
जा तुला कापायला
तनी तनी दात दाखव,
घे घे.
दात दाखव.
गाईस बघा किती जांभळं खात.
हॅलो गाईस, बघा आमचं जांभलं जरा आमचा साथीदार कसा चढते बघा माकरावानी, असा सणा पिर्री चढतोय.
चेतनाचे पैसे भरतोय मी, तुमच्या बहिणीचे पैसे भरतोय.
आलो पारला बिरला असतं जांभला इसरून तुला बघायला लागेल.
जांभला डायरेक्ट हॉस्पिटलला
डायरेक्ट वरती र दिसायलाच बंद झाला. हिरो हिरो कपडे, हिरो हिरो पाना, डायरेक्ट वरती जा.
गाईस.
बघ कसं चाललंय.
तुमचा फिरव गाईस.
काय ते जांभळीला चव नाही बघा कशी पिंक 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 आहे.
पिंक पिंक तरी कुठची दिसते तुला?
हे बघा,
हा.
हे बघा, फरक बघू शकाल गाईज. खूप जमीन आसमानाचा फरक आहे. एकदम चविष्ट प्रकारचा आहे, तुम्ही खाऊन बघली पाहिजे. आमच्या ते झाड दाखवायला, झाड दाखवा.
हे चला तिकडे चला.
तो एक आहे, तो दोन आहे, तिकडे अजून तीन आहेत.
बाहुबली आणि गेला ठेवणी तर तू इथे करते हो.
कोण
हे बो
कोणती?
गाईस ते जांभळीला काही चव नाही.
उभा इथे
तेच जिथं गेलतो तेच जांभळीवर जातो आणि तिशी काढतो. हे बोलतो जांभळीला चवच नाही. यायला यांच्या आवरी वारली. समजला बाबाला तर कोंड बिलतो बाबा. तेव्हा बिटके नाही आले का?
हे नको चला, चल
भेटक्यानं जरा गेले आपले फक्त.
नाही मस्त लागतात,
तिथे सांगते बरं आहे बघा त्याच्या.
साखरीपेक्षा गोर लागतात ते. काहीच काही जांभळा काही जास्त भेटले नाही, खावावरती भेटले ती खाली. आणि आता चाललो घरात, ते पण गेलं शेवाला घरा. आणि जाते घरा आणि जाते डायरेक्ट गाडी धुवायला. जाय माकली. तर गाईज आता चाललो गाडी धुवायला. आता सोबत आहे तो परेश नागरगोजे, तर गेल्यावर दाखवतोय. अलेक्स ए वन जोडी. महिला मंडळ आले, महिला मंडळ आले. काहीच हे तुम्हाला माहिती असेल ते कलर. ए काय बोलतोय पर्या, काय बोलतोय?
होडीन बस, होडीन बसलो ना मी आता.
मनाला
होडीन बसलो ना, होडीन ना, होडी दाखव आपली.
मनाला विचारतो काय करतो. होडी बघ गाईज. गाईज याला स्नॅपचॅटला रिक्वेस्ट आली गौरी नाईकची.
मना नाही आले तुला आले असेल.
म्हणाली मना मग मना काय विचारतोस तू?
मना नाही, मना अजिबात नाही येणार.
मग मना काय विचारतो? गौरी नाईक तुझी फ्रेंड आहे का? गौरी नाईक कुठं असेल ते याजवळ ये.
माझ्या नको याची जवळ नसतं.
समोर काय जेवायला दिला आता बोल
काय गबरे, आम्ही खायला गेलतो बाबा,
आम्हाला. आता हे कसली आता होतं बिर्याणी माझा ता तापा तरी का तिथे
खायला पण गेलेलो, खायला पण गेलेलो. का नुसती पनवेलला येऊन खायला नाही गेलो असं होईल. स्नॅप नाही टाकला म्हणून असं नाही का गेलो नाही.
नाही नाही बरोबर, स्नॅप टाकायलाच पाहिजे. खाव
नाही, स्नॅप नाही टाकला मी, स्नॅप टाकतच नाही, एकच स्नॅप टाकला.
ठरवलेलं आहे का? ठरवलेलं आहे का?
मग काल पण खायला गेलो, स्नॅप नाही टाकला.
मनाला विचार तू काय करतोस. काय वर्षा, मनाला विचार तू काय करतोस. गाईज कामा नाही ला मोकाट.
चाललोय काही आता फिरायला.
हाय.
या, या तुम्ही पण फिरायला आता. गाईज मी ल
मग शिक आधी शिक.
मग परत परत प- या कर, आपली प्रॅक्टिस कर.
<laughs> बोल बोल, कट करीन तो बोल.
काही नाही, मी आता लिंक टाकली ना तुझी, त्याच्यामुळे तुझं आता सबस्क्रायबर वाढले.
हा
आता मला काहीतरी खायला घेऊन चल.
आईला
चल, माझ्या मुलं वाढलं ना आता.
अडीचशे कोटी झालं, अडीचशे कोटी
फेम हा बघा गाईज, फेमस झाला यो. याच्या मुलं आता ब्लॉग मध्ये आलो, एक दिवस ब्लॉग मध्ये आलो तर सगळे लगेच स्टिकर बनवायचं सुरू केलं.
झालो झालो झालो.
आणि मला वाटत
दैना
वाटला वा.
वाटला वा, आताच बनवा.
चाललो आता, झालो, उतरतो मी. Bye bye.
गाईज परेशला सुकी मच्छी पाहिजे, सुकी मच्छी खाऊ लागलो. इकडं बघ कसा भाव कसा आहे.
काय नाही, जाम स्वस्त आहे, जाम स्वस्त आहे.
हा तुझं तुझं दुकान आहे ना?
आमचं दुकान आहे.
सांग यार, या- याला काय बोलतात सांग.
हम्म.
हा त्याला मच्छी नाही बोलत ना. एकदा आमच्या दुकानात कानपाडून देऊ का?
अरे थांब रे, काय रे ओळखत त्याला? काय रे, वाटा ओळखत नाही रे.
काहीच कमेंट करून सांगा काय आहे. आणि याचे कानपाडून द्या, त्याला मच्छी नाही ओळख. तर बाईले मांदेली वाटतं मला.
मांदेली मांदेली मांदेली, ऑब्विसली मांदेली.
ऑब्विसली मांदेली. ही काय सांग?
बोंबील बोंबील.
हा
ते बघू बघू, इथं पाय ठेव.
हा काय देऊ? फोन देऊ? फोन दे तुझा, फोन ठेवते.
इथं ठेव.
बघ कापते का ही खूपच्या आईला.
मायरन ठेव.
वाकट्या कशा लागतात?
खूपच सुंदर, अतिशय उत्तम.
परशा तुझा फेवरेट प्लेअर
Shreeyash Patil.
कसला काम करते बाई, त्याला आणलंय त्यासाठी.
कामाला आणलाय नाही.
काहीच आता घेतली मच्छी, आता आम्ही चाललो गाडी. आई शपथ, खतरनाक काम करते पोऱ्या. चला काही सर्व्हिस सेंटर काही भेटला नाही, बघते कुठे भेटते का. धुते गाडी, घरात धुवली असती पण घरा पाणीच नाही. गाडी धुतून काय बोलतो बाई? फेक फेक फेक. आई तो, तो विचारां भरला झिंगाला हु हु तरी केसाना कसला बांधलाय. ना चालू करून वायरी टाकतय, चिकाटलाच ना परत निघतच नाही. आईला पहिल्यांदा आले वाटतं चालू, फर्स्ट टाइम हुआ क्या चालू? इतना खुश हुआ है तुला असते नुसता. शिकून घे, आपण म्हणून टाकू. परशा शिकशील का?
तर कोणाला आहे
गाडी जाऊ लागलो.
सुंदर बैलाचे मालक
गाडी धुवायला आलो. तुझी पण गाडी धुवायची आहे? आम्हाला केतन गावाला घालतोय त्याच्या
घालतो पण कधीतरी वर्षांशी
भिकारी आहे भिकारी.
कधी वर्षाची घालतोय गावाला
चॉकलेट नाही घालव. आता तो काय फालुदा घालायला चाललाय. बघू आता घालतोय का वाटत नाही.
तुम्ही कशी म्हणा पाकिट रिकामा दाखवतो थांबा नंतर व्हिडिओ.
वाटत नाही. तोंड तोंडा का बघून तर वाटा नाही घालील फाल फालदा.
पाकिट रिकामा व्हिडिओ दाखवतो थांबा नंतर.
आता तू इथं तापा द्यायला सुरुवात केली. पाकिट रिकामा आहे ना काय आहे
बघ स्वतः बघ.
नाटक ते घालायचं नाही म्हणून खावायला खावा तर घालावं माझा ना.
बघू बघू ये रे फालदा घाल घालेल. चल चल फालदा घाल चल.
अजून कुठला ऑरेंज आहे?
अं, त्यांचा घेऊ जरा आईला रिमझिम सोडा
काय आहे
म्हणजे काय?
निम्मू टाका तो आऊस असतोय तो ना डायरेक्ट क्लासमध्ये.
तू आहेस का त्याला विचारलं मी.
यो का यो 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 टाकता ना त्यान.
हा तोच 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 हुशार आहेत पोरा.
काहीच स्नॅप
नको चांगलं नाही.
आई घेणार होतं असं पाकिट बघा.
सेलर पण नाही का बोलो नाही दादा.
आईला हिला काय डाकर वाटलं भेटतंय.
अरे आवडतं ते कपलं.
आईला काय सलतारा करते.
आता घरा गेल्यावर
चल ए, टाटा बाय बाय.
रिस्पेक्ट द्या, रिस्पेक्ट रिस्पेक्ट द्या जरा मोठ्यांना.
मनाला विचारतो काय करतस.
पैसा असला म्हणून का सगळंच काही होत नाही. रिस्पेक्ट द्या मोठ्या मुलांना, मोठ्या मुलांना का मोठ्या माणसांना.
Control your control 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 your शब्द.
अरे कंट्रोल your शब्द म्हणजे काय आता समजतो का याला? अरे वेडा झाला वेडा.
मन
पैसा असल्या मुलं काय झाला, मोठ्या माणसांना रिस्पेक्ट द्यायला शिक. Direct admission. यांचा विनीत सायन्स.
काय केलं सगळं वेगवेगळं. सर एसी कॉलेजचे सर आहे
दुनियाच्या खबरी असतील जरा.
या ना खपरी दोन ते
काय मनाला मना करीत नसते. तुझा ऍक्सिडेंट झाला अरे मना माहिती नव्हता. खबरी बोलतोय ना
याने सगळ्यांना सांगला हो,
मन आता समजला ही बोलत हो.
यांनी चांगला सांगले ना. बेटीला ठोकला तो, बेटीला ठोकला सुनील चांगला.
काय काय काय
सायकल वाले उडवला
हा
यो बाईक त्याला उरवला कोणी सायकल होती.
मग भांडणं झाल्या. हा
जब्बर तापात जरा पस्तीला देवाच्या रे.
मी बाईक नव्हतो चालत होतो.
तू सायकल टाकलास का? काय बोलतो भाई?
काय बोलू तुमच्या पुढं? तुम्ही ऐकाल का?
कॅमेरा उमरावर कशी शुद्ध बोलतोय. अरे माणसानी जनाची नाही तर मनाची तरी देवाची. मनाला विचार तू काय बोलतोय.
मन बोलतोय सगळे पाप करतस तू.
आम्ही जांभळा चोरायला गेलतो ना मग अशी मेन चोर आलाच नाही.
त्यांचा मेन चोर मेन चोर आलाच ना, ते जांभूळ की चोरतो.
मेन चोर हो इथं पनवेलला होता. जांभूळला अरे अख्खी करवली असती. आपण कशी एक जांभूळ खातो ना, ही एकदाच फास्ट लागते तोंडाने. गुलाबी साडी मालूम है क्या? हाँ बोल बोल. नहीं नहीं तू बोल ना, तेरे को आता है क्या? बोल. गुलाबी शरारा बोल. मजा घागरिया. तर गाईज आता निघलो मी, आता चाललो कराव्याला बड्डेला. आयोचा साठवा बड्डे आहे, एक जोरा नाही. आईच्या गावात वाटला शाप, तिथे गेल्यावर दाखवतोय. काय बोलतो आपण कुठे चाललो आता?
अया सासू अया खरं बड्डे ते अनुसया मावशी आयस बहिणी.
आता चा हा कोण काय झालं? कोणचा? तुझी कोणती बहिणी ना? आता बोल ना, माझ्या बहिणीच्या बड्डे चाललो कराव्याला.
हा
आता येशील तर युट्यूबला, युट्यूबला टाकीन व्हिडिओ तुझा.
काय म्हणजे
म्हणजे वाघाच्या पंजे माहिती तुला? वाघाला पंजे असतात.
तैसा कसं पंजे करतस.
आई आईचंच असतं आईचा बीचा मुद्दाम नाही, तुला विचारतोय मी.
हा मुद्दाम दाखवतस, आयडिया करतस. मग बहिणीच्या बड्डेला जाणार म्हणजे काय काय तुला सांगा जाऊ चल तरी पक्की.
बर्थडे असं बोल ना, असं बोल. काय कधी जाऊशील जाऊशील का तिनं पक्की ना ढोल
आता जेवल आहेस खाले तोच नाही, जरा जरा जेवायचं तर चाललं होतं.
रस्ता माहिती आहे ना तुला?
तुला माहिती नाही ना, खाली ते मैदानात.
मला रस्ता माहित नाही आधी सांगते बाबा, आधी सांगते मला रस्ता माहित नाही.
हो हा. अरे आपण गेलो का खालशी जाताव ना, मग ते मैदानात नाही घुसायला जाताव. हो नाही तर मग
पहिले माहित होता, आता विसरलो.
हो.
गाईस आता निघलो, आता गावांशी केतनला घ्यायचा एक ना. आता पुढशी मामाचा येणार आहे ईद, मग ते आल्यावर लगेच जाऊ मी डायरेक्ट कराव्याला. तर गाईज आता हॉटेलला बड्डे आहे, पाच मिनिटांनी पोहोचू आता हॉटेलला. तिथं गेल्यावर डायरेक्ट दाखवतोय. समोरच मामाची गाडी आहे. इथं सिग्नलला एक तास झाला थांबलून, तर गेल्यावर डायरेक्ट दाखवतो. गाईज धर्म्या
पन्नासचे या पन्नासचे चार करून देणार आता.
गाई जो आमचा मामा म्हाताऱ्यांवर सिक्स मारतोय. ए ऐकून दाखव, बघू बघू पार्टी कवा मग. ते फोनापेक्षा कवर मस्त आहे. या काय आता बोल, आता बोल. गाई आमचा मामा आहे, नुसता थापा देत असतो बस. या पोऱ्या त्याचा धर्म्या. ए vinayak mali cha barka bhaus वाटते यो. ए सेम vinayak mali cha barka bhaus पाणीपुरीवाला. Happy birthday.
Thank you, thank you, धन्यवाद.
कोण घेतली ना? हॅपी बर्थडे बोललो ना.
Thank you तुला पण कॉंग्रॅच्युलेशन.
काय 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 गो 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 गो. आई शपथ. कसा कसा परत कर. पियान पियान असा कर. या काय ए दाखवतो
लागतंय.
हे बघ. बोल कॉंग्रॅच्युलेशन बोल ना.
बोल बोललो ना तर मी नको म्हणत.
नाही एकदा एकदा परत एकदा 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 एक कॉंग्रॅच्युलेशन.
बोल काय? अभिनंदन बोल. अभिनंदन.
नाही कॉंग्रॅच्युलेशन बोल.
हा, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन.
काहीच पोरींच्या पेक्षा जास्त ही बेकार.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बारावीमध्ये अभ्यास करा. हो नाही हो. जुना युट्यूबर, जुना युट्यूबर सेम पवन ना.
हा ये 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 ये. ती रिक्षा ऐकून फोन घ्यायचा का? चल चल निघ बाहेर चल. सांग पहिला कोणला तरी. बाबा आहे का? बाबांना सांग मग. जा बाबांना सांग रिक्षा ऐकतो आणि फोन घेतो. बरं उद्या उद्या इकाची शंभर टक्के. चावी दाखव, चावी दाखव. मामा बघ काय बोलतोय, रिक्षा इकून फोन घेऊ बोलतोय. नुसतं फोटो, पाच फोटो काढले यांशी एक पण नाही पसंत आला हिला. विचार करा कोणत्या फॉल्ट आहे फोन मध्ये का इच्छा नाही. ए दात दाखव तुझा, दात दाखव. ई करी ए खतरनाक.
सुख करता दुःख. जयदेव जयदेव. वाला आलाय, खाऊन घेता. कशी रे खातय? अरे बस कर. या दोघी सेम दिसतात का? कमेंट करून सांगा. कोणचा काय ना कोणचा काय. जापा जोरान जोरान आवाज दे, अजून जोरान. मम्मीला आवाज नाही जाय. गाईज, याचा वजन आहे ना नाईन्टी सेवन आहे.
लायटरी बिटरी
पुढच्या वर्षी शंभर कंप्लीट सेंचुरी होईल याची. कधी कधी होऊन आले?
सेंचुरी सेंचुरी होऊन आले, एकशे चार होऊन आले,
एकशे चार होऊन आले का?
एकशे चार म्हणजे नाईन्टी सेवन बरोबर.
कधी यात बोल म्हणजे आठवण राहील. नाही नाही बोलायलाच पाहिजे. आका का आका बघू बघू आकर. लिंबू लिंबू बेकार. अजून एक का नाही? एकदा का एकदा एक ए बाय हाय योगे एकदा एकदा. हा मग योग्य आला.
दात खराब नाही पाहिजे.
हा चल. हा हिला खतरनाक ख ख खतरनाक. नो रिएक्शन. खपला खपला का? डेंजर आहे ते. कशाला लिंबू खाता? तो आला लाईनीवर आला फेकला त्यांनी. तर काही आता जेवायला आलाय तर जेवतो आम्ही आणि नंतर भेटतो. Tata bye bye. बोल ना तेरा आता पता मेरे को देना. ए rice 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 भात भात खिचडी भात. जेवून पण पोट नाही भरला, जेवून पण पोट नाही भरला.
जेवण पण पोट नाही भरला आहे काय? फोटोच खपत नाही यांचं. बाबा बाबा, आल्यापासून फोटो, आल्यापासून फोटो, फोन भरला. गाईज, आता झाला जेवण बिवून, आता चालू घरा. चार्जिंग पण कमी आहे. तर गाईज, आता आलो घरा. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि टाटा, बाय बाय.